सांगलीच्या एका मोर्चामध्ये धर्मगुरू संदर्भात अपमानास्पद व वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या आमदार पडळकर यांच्या ख्रिस्ती समाजाच्या वतीने आज या ठिकाणी चर्चमध्ये निषेध नोंदविण्यात आला. दरम्यान त्यांच्याविरुद्ध कडक कारवाई व्हावी व त्यांची आमदारकी रद्द व्हावी या मागणीसाठी आज मुख्यमंत्री यांना ख्रिस्ती समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले.
आम्ही आज बेतानी अलायन्स चर्चच्या माध्यमातून माननीय आमदार गोपीनाथ गोपीचंदजी पडळकर यांनी जे काही मोर्चामध्ये ख्रिस्ती समाजाविषयी किंवा धर्मगुरूविषयी जे काही वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य म्हणजे समाजाला न पटणारं, समाजाला दुखवणारं असं त्यांनी त्यांच्या मुखामधून काढलं आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही तर मुख्य माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे तो अर्ज देण्यासाठी जात आहोत. आणि त्यांनी जे काही बोललेत, धर्मगुरू असतील त्यांना जो सैराटच्या प्रकारे मार देईल त्याला अकरा हजार रुपये, अकरा लाख रुपये आणि जे काही इतर त्यांचा छेड करतील त्यांना पाच लाख, चार लाख असं त्यांनी जाहीर केलं. म्हणून त्यांचा निषेध म्हणून आम्ही आमचं पत्र निवेदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देत आहे आणि योग्य ती कारवाई त्यांनी त्यांच्यावर करावी आणि विशेष करून ख्रिश्चन समाज ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी त्या लोकांना संरक्षण प्राप्त व्हावं सरकारकडून, हीच आमचं नम्र विनंती आहे.
सर, नेमकं आज जे आपण मुख्यमंत्री यांना निवेदन देणार आहे त्या त्याचा संदर्भ काय?
सांगली या ठिकाणी जे हिंदू जन आक्रोश मोर्चा झाला त्यामध्ये जे आमदार पडळकर साहेब आहेत यांनी जे बेताल वक्तव्य केले आहे ख्रिस्त धर्मगुरूबद्दल बद्दल आणि ख्रिस्ती समाजाबद्दल की जो कोणी ख्रिस्ती धर्मगुरूचा सैराट करल त्याला अकरा लाखाचं बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. आणि ख्रिस्ती धर्माबद्दल जे वक्तव्य बेताल वक्तव्य केलं त्यांनी त्याच्यात आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याचं निवेदन आम्ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आम्ही देत आहे की बुवा त्यांच्या वक्तव्याबद्दल ते संविधानिक पदावर असताना असं वक्तव्य करणं त्यांनी बरोबर नाही, त्यांनी संविधानाचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्यांच्या त्यांची आमदारकी रद्द करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि कोणत्याही ख्रिस्ती समाजाच्या धर्मगुरूला किंवा कोणत्याही व्यक्तीला काही इजा झाल्यास किंवा काही असा प्रकार घडल्यास, मालमत्तेचं नुकसान झाल्यास त्याला पूर्णपणे जबाबदार आमदार पडळकर हे राहतील असं निवेदन आम्ही मुख्यमंत्री साहेबांना देत आहोत.
खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, khamgaon, बुलढाणा.